चला मैत्रिणींनो, काल नेमकं उशीर झाला ब्लॉग हे करायला, तर एडिट नाही केला आणि पोस्ट पण नाही केला. तर आज नेमकं कालचाच ब्लॉग तुम्हाला आज पडणार आहे. तर ब्लॉग नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करा. आणि केळीचं झाड बघितलं कधी दिसतंय ह्या दिवसात हे ना, झाड असे हिरवे हिरवेगार दिसते, तर छान वाटते. तर आणि आपली रोजचीच जी धावपळ म्हणायची ती चालूच राहणार आहे. आणि अजून लई तर लई एक महिनाभर तरी हाय अशीच हे राहणार आहे, चालू राहणार आहे. <clears throat> त्याच्यामुळं नो टेन्शन, उठलं की जायचं. तर सध्या ब्लॉगवर थोडंसं हेच झालं आहे, दुर्लक्षच झालं आहे. तर चला असू द्या, आहे की नाही. कारण शेतीतले जर कामं करायचे म्हणलं तर काही गोष्टी सोडावं लागतात, काही गोष्टी धरावं लागतात असं म्हणतात ना, तर तसंच आहे. आणि त्याला विलाज नसतो ना आपल्याला. सगळंच जर करायचं म्हणलं तर ॲडजस्ट व्हायला तरी पण माणूस तेवढं कम्फर्टेबल पाहिजे, आहे का नाही. आणि रानात दिवसभर मरणाचं ऊन लागतंय, तर उन्हाने इतकं हे होतं आहे ना, तर घरी आलं ना तर मूड राहत नाही ते ब्लॉग घ्यायला, आणि घेतलेला असला तरी एडिट करायला हे राहत नाही. तर त्याच्यामुळं सध्या थोड्या दिवस हे करा, घ्या हे करून सबदून, आहे का नाही. कारण नाही होत ते ॲडजस्ट, त्याला विलाजच नसतो. आणि तुम्ही म्हणता मग कामावरून सुटल्यावर काय होय हे, तर घरी आल्याच्यानंतर आमची सुट्टी 6:30 होती आणि तिथून पुढं घरी आल्याच्यानंतर झाडून झुडून स्वयंपाक, बाया माणसाला तर सगळ्यात ज्या ज्या ताई ब्लॉग बघत असतात त्यांना तर माहीतच आहे आपल्या मागं मग काय उद्योग असतात. तर स्वयंपाक करायचा आणि जेवणं बिवणं करायचे आणि नंतर परत मग थोड्या वेळ मी ना भागवत वाचते ना, तर त्याच्यामुळं त्याच्यात पण थोडा वेळ जातो. मग ते एडिट करायला म्हणजे असं करता करता झोपायला 10:30 10:45 तर रोजचे वाजतातच वाजतात. मग एवढं सगळं करता करता तोपर्यंत <clears throat> झोपायचा टाईम झाल्यावर मग ते तिथून पुढं कधी एडिट करणार आहे. तर ह्याच गोष्टीमुळं, ह्याच कारणामुळं सध्या ब्लॉगवर हे झाले, दुर्लक्ष झाले. तर चला असू द्या, जेव्हा वेळ भेटन तेव्हा तर माणूस नक्कीच करतच आहे का नाही. प्रत्येकाला ती करायची एक हेच झालेली असते, सवय झालेली असती. पण कधी कधी नाही ॲडजस्ट झाल्यावर त्याला विलाज नसतो. तर आता आवरले सगळं काम आणि जायचं आहे कामाला. तर कामाला म्हणजे कांदे काढायलाच. आणि कांद्याची अशी हे चाललेली आहे ना, सावडी ओवडी असल्यामुळं सगळ्यांचे बारी बारचीने कांदे येणार आहेत. आम्ही ना चौघीजण आहेत, चौघीचे बारी बारचीने कांदे येणार आहेत. तर एक जणीचे काल काढून पूर्ण झाले आणि दुसरीचा काल कांद्याचा फड फोडला आहे. तर आता ते 2-4 दिवस, त्याच्यानंतर 2-4 दिवस जातात का 5 दिवस जातात ते सांगता येत नाही. ते झाल्यानंतर मग इथं आमच्या दोघी जावांचे राहतील, तर त्यांचे काढायचे अगोदर. मग त्यांचे परत 5-6 दिवस, 4-5 दिवस असे काय जाते ते जाते, त्यांचे धरायचे. नंतर माझे, म्हणजे जवळजवळ असा तसा एवढा महिना पूर्णच जाणार ह्या कांद्यातच. त्याच्यामुळं मग होती धावपळ. सकाळी पाठी लवकर उठायचं, संध्याकाळी झोपायला उशीर होतो, दिवसभर ऊन असतं आणि एवढ्या सगळ्या याच्यातून ब्लॉग घ्यायचा म्हणलं तर थोडं मुश्किल होतंच. तर त्याच्यामुळं थोडंसं दुर्लक्ष केलेलंच आहे त्याच्यावर सध्या. तर चला असू द्या, ज्यावेळेस कामातून निवांत होईन त्यावेळेस कंटिन्यू ब्लॉग तुम्हाला टाकणारच आहे मी. तर चला बाय. असा होता आजचा आपला ब्लॉग. तर ब्लॉग नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब नसलं केलं तर करा आणि पुढं ब्लॉगला कंटिन्यू राहा, तरच तुम्हाला कळेल का नेमकं काय चाललं आहे, हे की नाही.
काय
मग झाली ना गुपुरी माग.
हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि सध्या तर काय धावपळ चालू आहे तुम्हाला तर माहीतच आहे. सध्या धावपळ चालू आहे कांदे काढण्याची. तर चालू आहे कांदे काढायचं काम, त्याच्यामुळं वावरात यायला वेळच नव्हता बऱ्याच दिवसाचा. पाड्यापासून खुरापल्यापासून वावरात चक्करच नव्हती. म्हणलं चला आज एक चक्कर मारून येऊ, कसे झालेत कसे नाही, कारण कांद्यात रोज बदल होतो आणि बघितल्याशिवाय थोडी मनाला म्हणजे शांतता येत नाही की कशी झाली असेल आपल्या कांद्याची साईज. दुसऱ्याचे कांदे बघितले तर आपल्या कांद्यात काय फरक दिसतो हे बघण्यासाठी म्हणलं चला आता वावरातच जाऊन यावं लागेल एक चक्कर मारून. तर आले वावरात, तर हवा उपटलेत, अशी साईज झाली कांद्याची. तर अशी साईज झालेली आहे कांद्याची सध्या. आता अजून त्याचं रसायन उतरायचं राहिलेलं आहे, तर पाहू आहे का नाही. काढायला येऊपर्यंत पात तर लागली कुठं कुठं मोठं पडायला आणि साईज पण चांगली आहे, कलर पण छान आहे, भारी वाटला. पात अशी पिवळी पिवळी झाली, आता पडणारच आहे 4-2 दिवसात. कुठं मोठं खाली पडलेली पण दिसू राहिली पात. तर आता जे होईन ते होईन, आहे की नाही. जे जगाचं होईन ते आपलं होईन, पण आपले पेरलेले आहेत त्याच्यामुळं लोकांची बराबरी करण्यात अर्थ नाही, कारण पेरलेल्या कांद्यात आणि लागवडीच्या कांद्यात फरक असतो. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी पात कशी पडू राहिली.
हे बघा, कुठं मोठं पडलेली पात अशी मुंडके टाकलेले जागी जागी तिने लगेच. तर असे मुंडके टाकले ना तर समजून जायचं आता कांदे 8-15 दिवसात काढायला येणार आहे बघा. तर नेमकं झालं आहे काय माहिती आहे का, पेरलेला कांदा असल्यामुळं त्याला दिवस तर भरपूर झालेत, पण तो दाट असल्यामुळं पोसायला थोडासा कसर राहिला आहे असं मला वाटतंय. कारण दुसऱ्याच्या कांद्यापेक्षा तसं तर कसर काही नाही, कारण त्या मानाने लई भारी आला आहे, लई भारी म्हणजे लईच भारी आला आहे आपला, तसं नाराज व्हायसारखं काही नाही. तर हिरवा हिरवा दिसत होता प्लॉट, आता कसा दिसतोय बघा. तर सगळीकडून येडा करू राहिले, कुठं पात पडली असन, कुठं नाही, कुठं कांदा पोसला असन. तर कांदा बऱ्यापैकी पोसलाय, चांगला पोसलाय, चांगला आहे. तर चला मग, आल्या सरशी वल्ले कांदे दोन चार अजून एक सुद्धा कांदा उपटून नेला नव्हता खायला म्हणून सुद्धा नाही घरी. तर म्हणलं चला आता नेमकं घरी कांदे पण नव्हते, तर म्हणलं थोडेसे कांदे पण नेऊ आणि उपटो हे करून बघू. तर पाणी चालू आहे त्याला, तिकडल्या साईडने भिजलेत काही निम्मे, काही राहिले. तर आता चला घरी जावं लागेल. सूर्यदेवसुद्धा दिसाना, सूर्यदेव गेलेत त्यांच्या घरी. चांगला कलर आलाय हा. हा हा दाट ठिकाणीच आहेत, कुठं मुडं बारीक नाही तर चांगले आहेत. मस्त पोल पोत आलंय. हा मग मागच्या वर्षी शिकून गेलतो ना तिकडं. रोज म्हणायचे येईन वावरातून एक चक्कर मारून यावं काय नु, वावरातून एक चक्कर मारून यावं काय नु, पण शक्यच होत नव्हतं. कारण सुट्टीचा टायमिंग आमचा ठरला आहे 6:30ला. तर 6:30ला सुट्टी घेतल्याच्या नंतर किती वेळा आणि हे करायचं, किती वेळा इकडं वावरात यायचं आणि घरी जायचं. तर पण आज म्हणलं नाही, जावंच लागन. तर हातपाय नाही न धुता डायरेक्ट पहिलं अगोदर इकडं आले. घरात फक्त डब्बा ठेवला, पिशवी घेतली, हे चावी घेतली, पिशवी घेतली. रानात जायची सवय लागली ना, तेच तोंडात येते. तर चावी घेतली आणि म्हणलं चला आता घरी वावरात. डायरेक्ट तिकून आले आणि तशीच इकडं आले.
आता काही 7-8-10 दिवसात, 10-15 दिवसात शक्यतो काढावाच लागणार आहेत. तवर दुसऱ्याचे नंबर होईपर्यंत तर काढावाच लागणार आहेत, येणारच काढायला. तर इथपर्यंत भिजेलं आहे त्यांनी, परत पाणी दिले. आता काय याला पाणी देऊन बी उपयोग नाही. चला मग जाऊ घरी. फक्त चक्कर मारण्यासाठी जिथपर्यंत आले होते, मारली चक्कर. आता लसूण पण बघायचा होता, एक अर्धा असला तर म्हणलं कसा झाला आहे कसा नाही, ते पण न्यावं लागेल घरी. पण आता नाही शक्य, आता नसते जात मी, कारण मधून जायला हे पण वावर वल्लं आहे त्यांचं पण, मी तिकडून नसते जात आता. आता मी घरीच जात असते. चला मग भेटू पुढं ब्लॉगमध्ये. कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग तोपर्यंत बाय. ठरवलं होतं लसणाकडनं यायचे, ऊसाकडनं यायचे, पण आलेच. एवढ्या लसणाच्या कांड्या उपटून चालल्यात. लसणाची तर सारी पात जळली, पण काढायलाच वेळ नाही. तर ऊस बघा आता कसं चाललं आहे हिरवगार, कसं दिसतं ऊस आता. तर हे जाऊबाईचे कांदे हे लागले झोपायला आता. हळूहळू यांची पात सगळी पडणार आहे. मग इथं काढावं लागते ना. भैया, खारीवाले भैया होते. नेमकं म्हणलं सकाळ सकाळी लवकर जावं लागतं तर बरं म्हणतं खारी. तर मग त्यांना म्हणलं थांबा खारी घेऊ. तर बघा ऊस कसा दिसतोय आता, दिसतोय ना प्लॉट. कांदे लसूण सगळे गोळा करून चालले मी आता. आणि मैना केली ती रस्त्यावर उभी, पावाला चाललाय पुढं. चला जावं लागेल मला, थांबून तर धरलंय त्याला, आता घरी जाय म्हणलं. घरी दुसरं कोण नाही, आता मला जावं लागणार आहे. तर चला मग.